आई,
काय ग?
पाणी या विषयाची माहिती हवी.
लिही. आमचा एरिया म्हणजे वडगाव शेरी. इथे प्रत्येक आठ दिवसाला येणारं पाणी म्हणजे आमच्या प्रत्येकाच्याच डोळ्यातलं पाणी होतं. खूप हाल सोसायला लागायचे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. इथे प्रत्येकजण पाण्यासाठी धावायचा, मिळेल त्या भांड्यात पाणी भरून ठेवायचा. असं वाटायचं हे दिवस कधी संपणारच नाहीत. पण एका माणसाने आमचं दुःख जाणलं. अहो, दर आठ दिवसाला येणारं पाणी आता दिवसाआड येऊ लागलं. नुसती पाण्याची आश्वासनं देणाऱ्या या खलनायकाला या जलनायकानं चांगलंच पाणी पाजलं की हो.
मी सांगू त्यांचं नाव? सुनील अण्णा टिंगरे. बरोबर नाही?
अगदी बरोबर, सुनील अण्णा टिंगरे. अहो, आमच्या भागातील लहानातल्या लहानांना माहितीये या जलक्रांतीचे जनक. चोवीस किलोमीटर अंतरावरून भामा आसखेड या धरणावरून पाणी आणलंय, म्हणून तर विरोधकांच्या तोंडचं पाणी पळालंय. आता दिवसाआड नाही तर प्रत्येक दिवसाला पाणी येणार आहे. आणि हा अण्णांचा फक्त शब्दच नाही बरं का, तर त्यांच्या बहिणींना दिलेलं वचनच आहे. अहो, ज्यांनी आया बहिणीच्या डोळ्यातून पाण्यासाठी येणारं पाणी पुसलं, हे मात्र विरोधकांना नाही दिसलं. बाबळीच्या नाही, आंब्याच्या झाडावरतीच दगडं पडतात. अहो, म्हणून तर सुनील अण्णा टिंगरेंसारखी माणसं घडतात.
स्वप्न उद्याचे जपले उरी, आणले पाणी प्रत्येक दारी. सुनील अण्णा टिंगरे, वारसा विश्वासाचा, कर्तृत्वाचा, निश्चयाचा.